महत्वाची म्हणजे आपण या ठिकाणी भारतीताई पवार भास्कर भगरे अर्थातच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची जी अपडेट आपण 15वी अपडेट आपण बघितली, त्या संदर्भात एक पुन्हा एकदा त्याच्यावरती नजर मारणार आहोत. आपण बघू शकतात की 15व्या फेरीमध्ये या ठिकाणी भारती पवार यांना 3,09,799 एवढी मते या ठिकाणी मिळालेली आहेत आणि त्याच पद्धतीने भास्कर भगरे यांना 3,67,264 मते मिळालेली आहेत. म्हणजे जवळजवळ भास्कर भगरे यांनी यामध्ये 57,465 मतांची आघाडी या दरम्यान 15व्या फेरीमध्ये घेतलेली दिसून येत आहे. भास्कर भगरे आपण बघत आलो, पहिल्या फेरीपासून भास्कर भगरे हे आघाडीवरती होते, परंतु जसजशी फेरी वाढत जाते आहे ही लीड देखील, ही आघाडी देखील वाढत जात आहे, मताधिक्य देखील वाढत जात आहे. 57,465 एवढं मताधिक्य हे काही सोपं नाही, खूप मोठं लीड या ठिकाणी भास्कर भगरे हे मिळवताना दिसून येत आहे. परंतु या सर्व गोष्टीमध्ये एक महत्वाची बाब अशी समोर येत आहे, जे काही डमी उमेदवार असं त्यांना म्हणत होते, जे बाबू साधू भगरे, कारण की भास्कर भगरे आणि भास्कर भगरे हे शिक्षक आहेत, मग भगरे सर आणि त्याच पद्धतीने बापू साधू भगरे यांच्या कंसात आणि या ठिकाणी भगरे आडनाव लावून सर लावण्यात आलेलं होतं. ठीक आहे, या ठिकाणी सर लावण्यात आलेलं होतं, परंतु या ठिकाणी ते देखील लक्षणीय या ठिकाणी मताधिक्य घेत आहेत. 66,401 मताधिक्य यांनी मत या ठिकाणी बापू साधू भगरे यांनी घेतलेले आहेत. आता हे 66,401 मते कोणाची हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित राहत आहे, कारण की बापू साधू भगरे हे कुठेही प्रचार यंत्रणेत दिसलेले नव्हते. परंतु 15वी अपडेट दिंडोरीची एवढीच की डॉक्टर भारती पवार या 57,400 मतांनी पिछाडीवरती आहेत आणि 57,465 मतांनी भास्कर भगरे यांनी आघाडी मारलेली आहे.